नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पांसाठी रवा नारळाचे मोदक करणार आहोत. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूयात. रवा घेतलेला आहे एक ग्लासभर, ओला नारळ, खोबऱ्याचा जो वरचा काळा भाग आहे ना तो पूर्ण काढून मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. एक वाटी तूप आणि दुधामध्ये मी केशर काडी अगोदरच भिजायला घातलेली होती, ड्रायफ्रूट आणि विलायची पावडर. आता आपण याच्यामध्ये एक असा पदार्थ टाकणार आहोत की त्याच्यामुळे आपल्या मोदकाला अगदी विशिष्ट प्रकारची एक चवच येणार चव येणार आहे. ते आहे पार्ले बिस्किट मी मिक्सरला बारीक करून त्याची पावडर करून घेतलेली आहे. हे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. मोदकची चव एकदम अप्रतिम अशी लागते, त्याच्यामुळे आपण पार्ले बिस्किट मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. कढई तापलेली आहे, आता आपण त्याच्यामध्ये तूप टाकून घेऊयात. तूप तापलं की याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट छान असे भाजून घेऊयात. हे पहा, ड्रायफ्रूट छान परतलेले आहेत. याच्यामध्ये आपण रवा टाकून घेऊयात. तुपात रवा टाकताना रवा असा फुलला पाहिजे. रवा मंद ते मीडियम गॅसवरती आपण छान असा भाजून घेणार आहोत. रवा घेतला आहे ना तेवढंच आपण दूध पण घेतलेलं आहे, ते आपण गरम करायला ठेवत आहे. हे पहा, राहिलेले जे तूप आहे ते सुद्धा याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. रवा आपण पंधरा ते वीस मिनिट भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊयात. रव्यामध्ये खोबरं टाकलं ना की हे मोदक खायला सुद्धा छान लागतात. खोबरं पूर्ण सुकं होईपर्यंत आपण परतून घेऊयात, त्याच्यामुळे रवा सुद्धा हलका होतो चांगला. हे पहा, रवा छान वीस ते पंचवीस मिनिट मी भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण उकळलेलं दूध आहे ना ते हळूहळू याच्यात टाकूयात. असं उकळलेलं दूध टाकलं ना की मग रवा पण छान फुलतो आणि भरपूर असा रवा होतो. आता या स्टेपला आपण एक पदार्थ टाकणार आहोत, त्याच्यामुळे मोदक अप्रतिम चवीचे मोदक तयार होतात. तर हे आहे पार्ले बिस्किटाचा चुरा करून घेतलेला आहे. एक पूर्ण बिस्किट पुडा घेतलेला आहे आणि तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत बिस्किटं, ते आपण याच्यात टाकून घेऊयात.
तुम्ही माझ्या Ujwala's journey या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हे पाहता आपण बिस्किटांची जी पावडर टाकली होती ना, जी बिस्किटांची पूड केली होती ना, ती छान रव्यामध्ये मिक्स झालेली आहे पहा. आणि घरभर तेवढा सुगंध पसरलेला आहे ना की बस. आता आपण दुधामध्ये ते केशर भिजायला घातलं होतं ना, ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. रवा एक वाटी घेतला होता तर एक वाटी साखर आहे. आता आपण हे सर्व साखर मिक्स करून घेऊयात. रव्यामध्ये साखर चांगली मिक्स करून घेतलेली आहे आणि याच्यावरती आपण आता झाकण ठेवून एक वाफ आणूयात. तुम्हाला रवा असा हलवतानाच लगेच असं जाणवत असेल, एकदम मऊ असा हा आपला रवा तयार होत आहे. साखर अजून चांगली विरघळलेली नाही म्हणून अजून आपण एक वाफ देणार आहोत. कशाला हे पहा, रवा एकदम मस्त असा झालेला आहे. हे पहा, आणि हाताला सुद्धा चिटकत नाही, एवढा मऊ आणि मुलायम झालेला आहे. मी गॅस बंद करते आता. मी गॅस बंद करते. मी आता विलायची पावडर टाकून घेत आहे. विलायची पावडर आता त्यात व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण मोदकच्या साच्याने मोदक बनवून घेऊयात. मोदक साच्याला आपण अगोदर तूप लावून घेऊयात. गणपती बाप्पांना प्रसाद असाच रवा हातावर देण्यापेक्षा याचे मोदक जर दिले ना तर खूप छान वाटतात. हे पहा, मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. आता राहिलेले आपण सर्व मोदक बनवून घेऊयात. हे पहा, आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.